Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
मालपाणी बजाजचे अधिकृत विक्रेते तात्या मोटर्स घारगाव हे घेऊन आलेत उत्तम प्रतीच्या दररोज एक्सचेंज सुविधा. जशी तुमची गरज तसे कमीत कमी व्याजदरात व सुलभ हप्त्यात लोन उपलब्ध. बजाज कंपनीच्या शंभर सी सी, एकशे दहा सी सी, एकशे पंचवीस सी सी, एकशे पन्नास सी सी ते चारशे सी सी पर्यंतच्या सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्या तात्या मोटर्सच्या भव्य दालनात उपलब्ध. आमच्याकडे आपणास उत्तम प्रतीचे स्पेअर पार्ट, समाधानकारक सर्व्हिस व इन्शुरन्स क्लेमच्या सुविधा दिल्या जातील. आपण आपल्या स्वप्नातील सर्वाधिक मायलेज देणारी आरामदायी गाडी घेऊ इच्छित आहात तर मग वाट कसली पाहताय? आजच संपर्क साधा तात्या मोटर्स घारगाव. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, उड्डाण पुलाजवळ, तात्या मोटर्स घारगाव, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर गौरव आहेर. संपर्क क्रमांक नव्याण्णव सत्तर तीस अठ्ठावीस शून्य एक.
संगमनेर तालुक्यातील पठार भागातील घारगाव परिसरातील पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावरील हॉटेल लक्ष्मी ढाब्यासमोर मोटरसायकल स्वार असलेले बाप लेक मोटरसायकलवरून महामार्ग ओलांडत असताना महामार्गावरून भरधाव वेगाने जाणाऱ्या कारने मोटरसायकलला जोराची धडक दिली. या भीषण अपघातात बापाचा जागीच दुर्दैवी मृत्यू झालाय, तर मुलगा गंभीर जखमी झाला असल्याची घटना मंगळवार दिनांक सहा ऑगस्ट रोजी सायंकाळी चार वाजताच्या दरम्यान घडली आहे. या भीषण अपघातात रघुनाथ बबन जाधव वय पस्तीस वर्ष, राहणार चासनळवाडी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक यांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झालाय, तर त्यांचा मुलगा श्रीकांत रघुनाथ जाधव वय चौदा वर्ष हा गंभीर जखमी झालाय. गंभीर जखमी मुलाला खाजगी रुग्णवाहिकेतून आळेफाटा येथील खाजगी हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलंय, तर मयतास खाजगी रुग्णवाहिकेतून संगमनेर येथील कुटीर रुग्णालयात शवविच्छेदनासाठी हलवण्यात आलंय. मयत रघुनाथ बबन जाधव हे मोटरसायकल क्रमांक एम एच चौदा जी जे सतरा सत्तेचाळीस हिचेवरून रस्ता ओलांडत असताना किया कंपनीची कार क्रमांक एम एच चौदा एल ए चोपन्न सत्तेचाळीस वरील चालक शशांक अशोक शिंगारे वय छत्तीस वर्ष, राहणार टिंगरेनगर, पुणे हे पुण्याहून नाशिककडे भरधाव वेगाने जात असताना हा भीषण अपघात घडलाय. अपघातानंतर कारवरील नियंत्रण सुटल्याने कार एका रस्त्याच्या कडेला शेडला जाऊन आदळली आहे, तर मोटरसायकलचा चक्काचूर झालाय. सदर अपघाताची माहिती मिळताच राष्ट्रीय महामार्गाचे पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी व त्यांचा पोलीस फौजफाटा तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. अपघातग्रस्त वाहने रोडच्या बाजूला करून वाहतूक सुरळीत केली आहे, तर घारगाव पोलिसांनी या घटनेचा पंचनामा केला आहे. Bureau report, Maharashtra shahi news Marathi, Ghargaon.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.